समृद्धी महामार्गावरून गांजाची मोठ्या प्रमाणावर तस्करी उघडकीस, नाशिक ग्रामीण पोलिसांची थरारक कारवाई. नाशिक ग्रामीण पोलिसांनी समृद्धी महामार्गावर मोठी धडक कारवाई करत 121 किलो 429 ग्रॅम गांजा जप्त केला असून रुपये 36 लाखांहून अधिक किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र मगर यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली. गोपनीय माहितीनंतर पोलिसांनी सिन्नर तालुक्यातील शिवडे परिसरात सापळा रचून दोन वाहनांचा पाठलाग केला. एक स्विफ्ट कार आणि एक होंडा अमेज कार गांजाने भरलेली असल्याची माहिती होती. पाठलागानंतर स्विफ्ट कार कोकमठाण टोलनाका परिसरात अडवण्यात आली, तर अमेज कारचा चालक शिवडे गावाच्या शिवारात गाडी टाकून पसार झाला. या कारवाईत 121 किलो गांजासह दोन चारचाकी वाहने, तीन मोबाईल फोन आणि 15 हजारांची रोख रक्कम जप्त करण्यात आली. अटकेत आलेले आरोपी: भारत चव्हाण, तुषार काळे, संदीप भालेराव, सर्वजण नेवासा, जिल्हा अहिल्यानगर येथील रहिवासी. तर सुनील अनार्थे हा मुख्य आरोपी सध्या फरार आहे. तो नाशिकमधील कुख्यात टिप्पर गँगचा सदस्य असून त्याच्यावर गंभीर गुन्ह्यांचे तब्बल 11 प्रकरणं दाखल आहेत. अटक आरोपींना 16 जुलै 2025 पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली असून पोलीस अधिक तपास करत आहेत की गांजाचा साठा ओडिशातून आला होता की महाराष्ट्रात कुठे वितरित होणार होता. ही कारवाई पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि अपर पोलीस अधीक्षक आदित्य मिरखेलकर यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. समृद्धी महामार्गावर पोलिसांची तीव्र नजर आणि गुन्हेगारीवर कडक कारवाई, नाशिक ग्रामीण पोलीस सज्ज.